मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर च्या माध्यमातून मध्ये काही महत्त्वाची डिस्कस करणार आहोत. तसंच मित्रांनो, इतर सरळ सेवा भरती संदर्भामध्ये सुद्धा काही महत्त्वाची डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, आता इतर विभागाच्या सुद्धा परीक्षा या ठिकाणी तुमच्या होणार आहेत. जसे की मित्रांनो, आपली याची औरंगाबादची जाहिरात पडलेली आहे, त्याच्यानंतर मुद्रांक शुल्क विभागाची पडली, त्याच्यानंतर मित्रांनो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सुद्धा जाहिरात पडली. तर अशा बऱ्याच विभागाच्या मित्रांनो जाहिराती या ठिकाणी पडणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जे की तुमच्या अभ्यासापासून दूर जाऊ नका, लक्षात ठेवा, कारण की आता येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये बऱ्याच विभागाच्या जाहिराती पडणार आहेत. कारण की महाराष्ट्र शासन एकूण 49 विभागामध्ये किती पदं रिक्त आहे याचा आढावा बैठक मित्रांनो या ठिकाणी घेणार आहेत. त्यामुळे 100% या ठिकाणी सर्व विभागाचे जे काही आढावा घेतल्याच्या नंतर जाहिराती या मित्रांनो पडणार आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. ठीक आहे. तर सर्व जेवढे काही या ठिकाणी असतील विद्यार्थी, तर सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं मित्रांनो या ठिकाणी.